Ganpati Bappa
उंदीर मामा की गणपती गेले चैन पडेला.
जय. गावाला सावकाश जा घेऊन दसरा दीपावली विष्णुदास रामाजी ये भावे ओवाळी.
आपलं सगळेजण घेणार आहेत गणपती.
जे देवा महाराजा महापुरुष बाबा तुझा त्या देवाची वाडीच्या भावा उभा भक्त तुला या गणपतीच्या दिवसाची आम्ही आराधना हाक मारतो. त्या
अशोकांचा नाद आहे का एका गावात? आणि कटोट कट बघ असलं होतं ते.
आठ वर्षांनी तुम्ही भाजल्याला आलेले होता, तुमची यथाशक्ती पूजा झालेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्याला थोडासा उशीर झाला आहे, त्याच्यामुळे आरती चालू आहे. तर थोडीशी आरती करूया दोन मिनटं आणि लगेच मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दोन मिनटं फक्त आरती करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
देव जय देव. असो नसो भाव आम्हा तुझी आशाया, तुझी आशाया, कृपा दृष्टी पाये माझा गणपती राया.
अशा प्रकारे ज्या ठिकाणी गणपती बाप्पा किंवा गौरी माता किंवा गौरी आका ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणीच असतात, तर तिथे जागेवरती पहिले आरती होते. त्यानंतर मग आरती झाल्याच्यानंतर सर्व नमस्कार करतात, पाया पडतात. त्याच्यानंतर त्यांना उचलून तिथेच त्या जागेवरून उचलून खालती ठेवतात. मग तिथे जरा पाया वगैरे पडतात. हे बघा जसं अशा प्रकारे बघताय, जसं गणपती बाप्पाला घेतलं खालती, त्याच्यानंतर ही गौर आकाला घेतात. मी गौर आका असं बोलतो, जसं की गौरीला आमच्याकडे गौर आकासुद्धा म्हणतात, जास्त करून गौर आका आली. तर अशा प्रकारे असं असते पद्धत.
ganapati bappa.
हे बघा, ही पारंपरिक पद्धत आहे गणपतीला अशी घराच्या बाहेर अंगणात आणल्याच्यानंतर अशी फिरवायची. दादाचा गणपती खूप मोठा आहे, त्याच्यामुळे दोघंजण आहेत. आणि काही महिलांनासुद्धा आवड असते गणपती घेण्याची. सो वहिनी बोलतात की मी घेते. काही ठिकाणी गौरी असतात, काही ठिकाणी गौरी नसतात. जुने घर आहेत त्यांच्याकडे गौरी असतात, तर दादाचं घर जुनं नाही आहे, नवीनच आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे गौर नसते. सो फक्त गणपती तेवढा असतो. तर अशा प्रकारे आलो गो वहिनी, पुढे या जरा. या वहिनीला हाताला लागेल बाबा, जरा पुढे. मोरया. अशा प्रकारे आमच्या मोठ्या घरातला गणपती, गणपतीसुद्धा गवरसुद्धा. आता पद्धत बघा कशा प्रकारे असतात, तर तुम्ही बघितलीतच वरती, पण आता ही मोठ्या हातली पद्धत बघा. एक साथ घ्या आप्पा. गेल्या वर्षी तुम्ही गणपतीला पुढे घेतली, गौर नंतर घेतली, एक साथ. हां घ्या बरोबर, फिरा एवढाच.
हा आप्पांना काय सांगतो, घाई कसलेले काय माहित. मम्मी किती तीन वेळा ना मग मम्मी झाला तीन, बस चल तिकडे गणपती उभा आहेत मम्मी, चल. विषम विषम. तर अशा प्रकारे आपला मोठ्या घरातून गणपती निघालाय मोरया. आणि इकडे आमच्या वरच्या भावकीतले गणपती मोरया.
उंदीर मामा की गणपती गेले चैन पडेला.
जय. गावाला सावकाश जा घेऊन मोरया. पाऊस पण खूप जोराचा झालाय, बापरे बाप. टोपीवाले पाहू ना बघा, राम लक्ष्मण. तर हे बघा, ही आमची जागा आहे. या जागेचं नाव आहे कापा फणस म्हणून. तर हे समोर दिसतंय ते काप्याफणसाचं झाड आहे, त्या जागे जागेला सुद्धा कापा फणस म्हणतो आम्ही. तर अशा प्रकारे कोणाचे गणपती अजून आले नाहीत, ह्या आम्ही चालू आहे सुरुवातीला. तर आता पुढे बघाच किती गर्दी होईल ते. पूर्ण वाडीतले गणपती एका ठिकाणी ते बसतात, नाचगाणी होतात, जाकडी वगैरे वगैरे. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व गणपती आता यायला सुरुवात झाली आहे, माहोल बनायला सुरुवात झाली आहे. तर ह्याच्या पुढे पण व्हिडिओ मी अपलोड केले आहेत, ज्या की कोळी नाच, जाकडी नृत्य, जे की कोकणातले पारंपरिक नृत्य आहे, तर ते सुद्धा बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या.
सध्या ही व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की कोकणात एकदम पारंपरिक पद्धतीने गणपती विसर्जनाची पद्धत कशी असते. तर इथे आता वन बाय वन ठरलेल्या वेळी वाडीतले सर्व गणपती एकत्र येतात. त्याच्यानंतर मग नाचगाणी होतात, पूजा अर्चना होते, प्रसादी असते, ती प्रसादीचं वाटप होतं. तर शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे ते कोकणात गणपती उत्सव साजरे केले जातात.
जास्वंदीचं फुल बाप्पाला आवडते, जास्वंदीचं फुल.
हे बघा, आता माईकवर विचारलं जाते की सर्वांचे गणपती आले का, म्हणजे गणपती आल्याच्या नंतर मग पुढे वाडीच्या भावाला, वाडीच्या देवाला नारळ दिला जातो, अर्ज लावला जातो, गाऱ्हाणं म्हटलं जातं. तर ते पुढे तुम्ही बघाच, त्याच्यानंतर पुढे काय काय होतं ते बघाच तुम्ही.
तू काय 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 श्री वाघजाई तू बाय माझे हे म्हणून दीड दिवसाचे गणपती गेले, त्या दिवशी तुला आराधना केलेली होती. तर आज सात दिवसाचे ना सात दिवसाचे गणपती जात आहे, त्या निमित्ताने तुला नारळ झेला देत आहे. तर बाय माझे रखवाली कर, सर्व गणपती जात आहेत आनंदात, सर्व गोष्टी होऊ दे. या वर्षापासून पुढच्या सारखा मी जाणार.
जे देवा महाराजा महापुरुष बाबा तुझा त्या देवाची वाडीच्या भावा उभा राहा. बघ तुला या गणपतीच्या दिवसाची आम्ही आराधना हाक मारतो, त्या निमित्ताने तू पावन राहा. आणि बघ देवा हे पोरे बाळे नदी पाणीवर जातील त्यांना व्यवस्थित सांभाळ आणि तू राखणावर उभा राहा. नारळ व सोन्याचा गोळा देतात तो मान देतात.
हर हर महादेव.
हे देवा महाराजा सुवारी पिंडी वारीच्या देवा महापुरुष बाबा तुम्ही सर्व उभी राहा. तर बघा आज दहा दिवसाचे गणपती जात आहे, त्या निमित्ताने तुला नारळ द्यायला देत आहे. परवा काय मानव दिला होता तर तेव्हा तुला भरून पाहताय. असाच आनंदात दिवस दाखव सामील हो. या तुला बाराला सर्वांना तुलासाठी सांभाळ. ह्या वर्षापासून तुला स्वामी जातात.
अशोकांचा नाद आहे का एका गावात? आणि कटोट कट बघ असलं होतं ते. चला आपण तिकडे जाऊया.
महाराजा तुम्ही उभे राहा. आज वर्षाहून तुम्ही भाग्याला आलेले होता, तुमची यथाशक्ती पूजा झालेली आहे. तसेच तुम्हाला राखना काय हातभेट दिलेली आहे, त्याच्यावर लक्ष ठेवून घरच्या माणसांना मुलांना सर्वांना व्यवस्थित सांभाळा. आनंदात तीर्थाला जायचं आहे, याच्यात काय गालबोट लागलं नाही पाहिजे. कोण वादी दुश्मन असेल त्याला दूर कर, राखणार उभा राहा. या वर्षापासून पुढल्या वर्षात स्वामी जातात. माते तुम्ही उभे राहा. तुमची यथाशक्ती पूजा झालेली आहे, त्याच्यात काय कोणा नाटा असेल तेव्हा माफ करून द्या. तुमची वटे भरलेली आहेत, राखणा दिलेली आहेत आणि ते हातभेट दिलेली आहेत, त्यांची वटी सबर राख, त्यांची काय इच्छा असेल तेवढी पूर्ण करा. या वर्षापासून पुढल्या वर्षात स्वामी.
ही बघा, ही कोकणातली पारंपरिक पद्धत आहे. नारळ अशा प्रकारे फोडला जातो. फोडल्याच्या नंतर ते दोन तुकडे होतात, एक मुदाकडला भाग, एक शेंडीकडला भाग. तर कधी पण असा नारळ दिल्याच्यानंतर शेंडीकडला जो भाग असतो ना, म्हणजे ज्याला शेंडी असते ती, तर त्याचा नारळ अशा प्रकारे काढला जातो आणि मग त्यातले पाच तुकडे आपल्या विधी परंपरेप्रमाणे देवाला दिले जातात.
ह्यानंतर मग गणपतीच्या किंवा गौरीच्या पुढ्यातील जी काही प्रसादी असते ती एकत्र केली जाते वाडीतील माणसांद्वारे आणि त्याच्यानंतर मग ती वाडीचं जे स्टेज आहे, सभागृह आहे, तिथे घेऊन जाली जाते आणि त्याची व्यवस्थित बारीक तुकडे करून प्रसादी घेतली जाते आणि मग ती सर्वांमध्ये वाटली जाते. तर ही अशी पद्धत आहे. मग ते सर्व करीपर्यंत इकडे नाचगाणी वगैरे होतात, तर ते पण एकत्र ॲड केलं असतं. तर मग ती व्हिडिओ खूप मोठी म्हणून त्या सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेत, तर त्या व्हिडिओसुद्धा व्हिजिट करून बघा. त्या व्हिडिओचा मी प्रिव्ह्यू इथे ॲड करतो, म्हणजे तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये सुद्धा किती मजा येणार आहे. तर चला मग प्रिव्ह्यू बघा आणि जर प्रिव्ह्यू आवडला तर चॅनल व्हिजिट करून त्या व्हिडिओसुद्धा बघा. तर भेटू त्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
एक नंबर. अरे घे घे, त्यालाच घे, त्यालाच घे, सगळं ताव्यात. पोरं पैसे उचलण्यासाठी आरो बघा, आरो बघा, आरो बघा, आरो बघा, तो बघा लगेच आले नाही की लगेच पैसे उचल. आरोवरती लक्ष द्या आता तुम्ही, आरोवरती गणपती आला नाही आला की लगेच पैसे बघा. हॅशटॅग लाइटिंग वाला गणपती. अशा प्रकारे या आर्यन बाजू मागून. ए तुषारदा, ए ए संपवलास का? ए तुषारदा, ए मला द्या. हो, यातला पण एक घेतो. ए आय ग पाणी उडालं कोणतरी. ए जानू माऊ काऊ माऊ. अरे घ्या, ए घ्या घ्या घ्या. ऐकात बुडालो बुडालो, अरे बुडालो, अरे बुडालो. अरे अरे अरे. मोरया मोरया, का दुकारता वार्ता विघ्नाची.
आम्ही आनंद लुटतो, पण शूटिंग करणारा नुसता फिरत असतो इकडे तिकडे, ह्या वाडीतून त्या वाडीतून.
यो गणपती आला यो. अरे पोरानो मोबाईल आहे, लवकर या. थांब, दही भात खातो थोडासा.